महाराष्ट्र राज्याच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या वतीने महाराष्ट्र राज्यात विविध सामाजिक क्षेत्रात महत्त्वपूर्ण व मोलाचे योगदान करणाऱ्या संस्थांना व व्यक्तींना विशेष पुरस्काराने सन्मानित करून त्यांना प्रोत्साहन देण्यात येत आहे. यावर्षीचा छत्रपती शाहू फुले आंबेडकर पुरस्कार पुण्याच्या रयत शिक्षण संस्थेला देण्यात आला आहे.
महाराष्ट्र राज्य शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यांच्या वतीने महाराष्ट्रात विविध सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींना व संस्थांना दरवर्षी विशेष पुरस्काराने सन्मानित करण्यात येत असते. यावर्षीही महाराष्ट्र शासनाच्या वतीने मुंबई येथे यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान सभागृहात या पुरस्कार वितरण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या पुरस्कार सोहळ्याला महाराष्ट्राचे राज्यपाल के शंकर नारायणन, सामाजिक न्याय मंत्री नामदार शिवाजीराव मोघे, राज्यमंत्री संजय चावकारे, महापौर सुनील प्रभू आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात छत्रपती शाहू फुले आंबेडकर पारितोषिक, कर्मवीर पद्मश्री दादासाहेब गायकवाड पुरस्कार, संत रविदास पुरस्कार आणि वसंतराव नाईक समाजभूषण पुरस्काराने मान्यवर व्यक्ती व संस्थांना सन्मानित करण्यात आले. या पुरस्कार सोहळ्यात महाराष्ट्रात शैक्षणिक क्रांतीबद्दल ग्रामीण भागातील गरीब गरजू विद्यार्थ्यांना शिक्षणाची सुविधा निर्माण करणाऱ्या कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या रयत शिक्षण संस्थेला छत्रपती शाहू फुले आंबेडकर पारितोषिक राज्यपाल के शंकर नारायणन यांच्या हस्ते देऊन सन्मानित करण्यात आले. या पुरस्काराचा स्वीकार रयत शिक्षण संस्था पुणे माजी खासदार रामशेठ ठाकूर व संस्थेचे सचिव अरविंद बुरुंगळे यांनी केला. पंधरा लाख रुपये रोख, सन्मान चिन्ह व प्रशस्तीपत्र असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. यावेळी प्राचार्य Ganesh Thakur, V S Shivankar, Kshirsagar, inspector Pingale, V P Karande तसेच रयत शिक्षण संस्थेचे पदाधिकारी व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. सामाजिक न्याय मंत्री शिवाजी मोघे यांनी शाहू फुले आंबेडकर पारितोषिक पात्र रयत शिक्षण संस्थेच्या कार्याचा गौरव केला.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज पाह पाहतोय की आपण फुले शाहू आंबेडकर जे पहिल्यांदाच पुरस्कार देत आहोत, त्याच्यामध्ये रयत शिक्षण संस्था जी आहे, बाकीच्या संस्था पण रयत शिक्षण संस्थेचं जे आपण पाहिलं आहे ते कर्मवीर भाऊराव पाटील यांचे प्रिन्सिपल काय होतं, जिथं बस जात नाही तिथं आमचं हायस्कूल गेलं पाहिजे, काय त्यावेळचे विचार. आणि ब्रिटिश काळामध्ये हे सगळं त्यांनी काम केलं. त्याच्यासोबत जेवढ्या सहा ज्या संस्था निवडल्या एकापेक्षा एक अतिशय जुन्या, म्हणजे ब्रिटिश जवळजवळ सगळ्या ब्रिटिश काळातल्या किंवा जेमतेम तिथल्या ह्याच्यामधल्या, आणि त्यांनी दलित दुर्लक्षित मानव समूहाला चांगलं शिक्षण देण्याचं काम केलं. त्याबद्दल आज पहिल्यांदाच आपण एवढ्या मोठ्या प्रमाणात हे अवॉर्ड देत आहोत, त्याचाही मला अतिशय आनंद आहे. आणि बरं, नुसत्या शाळा नाहीत, वसतिगृहाची व्यवस्था, कारण वसतिगृहाची व्यवस्था जर नसती केली तर मग आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेलं आहे की व्यवस्था तशी का त्याचं शिक्षण कसं मिळणार आहे, किती लांबून लांबून लोक आहेत. त्यावेळेस एक तर शंभर शंभर दीड दीडशे किलोमीटरमध्ये एखादं हायस्कूल असायचं, तर ते अतिशय चांगलं काम केलं वसतिगृह करून, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. मी ज्या वसतिगृहात शिकलो, आपल्याला आश्चर्य वाटेल की ते वसतिगृह केव्हाच होतं, एकोणीसशे अडतीसचं.
आणि आपल्या ग्रँट ब्रिटिश काळाच्या नंतर स्वातंत्र्य मिळालं, त्याच्यानंतर कित्येक वर्षांनी मिळाल्या. म्हणजे असे कामं लोकांच्या वर्गणी मागोमागू वस्तीवर चालणारे लोक होते आणि म्हणून आज इथे शिक्षण अतिशय दुर्लक्षित माणसाला शिक्षण देऊ शकलं.
रयत शिक्षण संस्थेला हा प्रतिष्ठेचा पुरस्कार मिळाल्याबद्दल या संस्थेचे चेअरमन माजी खासदार रामशेठ ठाकूर यांचे सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात येत आहे.
घरकुल योजना आपण राबवत आहे. ही घरकुल योजना ही अशी योजना सर, ये घरकुल योजना जो है, this is the first I think in the India we have the department, particular one department, social justice department deliver more than two lakh houses houses for the poor people आणि that is the name the name of scheme is the Ramai Gharkul Yojana. त्याच्यानंतर या कार्यक्रमाच्या निमित्तानं ई स्कॉलरशिप, ही ई स्कॉलरशिप सुद्धा आपण देशामध्ये नंबर एकचं काम केलं. आय टीचा अवॉर्ड दहा अकरा लाख मिळाला. साडे सोळा लाख विद्यार्थ्यांनी नॅशनल बँकमध्ये खाते उघडणं आणि अठराशे कोटी रुपये आपण कोणत्याही प्रकारची गडबड न होता वाटप करणं ही अतिशय महत्वाची आणि मौल्यवान गोष्ट या विभागाने केली आणि त्याच्यातून सर्व विद्यार्थ्यांना खऱ्या अर्थाने मुक्ती मिळाली असे म्हणतो. कारण आम्हाला त्रास होत होता, ती आत्ताही विद्यार्थ्यांना होत होता, तो त्याच्यातून त्यांना मुक्ती मिळाली आणि सर्व विद्यार्थ्यांनी आणि शिक्षक प्राचार्य त्यांनी सुद्धा सहकार्य केलं म्हणून ही योजना राबवू शकलो. त्यावेळी या निमित्ताने त्यांना मी धन्यवाद देतो.